आज बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्ष बयावतीजी यांनी बाबासाहेबांचा अपमान केला आहे त्याच्या संदर्भात देशभर आंदोलन होत आहे या देशाच्या ग्रहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे नाहीतर त्यांना राष्ट्रपतीने खऱ्या अर्थानं बरखास्त केलं पाहिजे या भारत देशाच एवढं मोठं दुर्दव्य आहे कि हा ग्रहमंत्री आपल्याला मिळालेला ही सगळ्यात कलंकित ग्रहमंत्री दुर्दैव आहे तर आम्ही बहुजन समाज पार्टी या देशामध्ये खऱ्या अर्थानं या अमित शहाला घरी घालवल्याशिवाय आम्ही राहणार नाही जय भीम जय भारत समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्ष बहन कुमारी मायावतीजी यांनी आज देशव्यापी धरणा प्रदर्शन अमित शहा आणि केंद्र सरकारच्या विरोधामध्ये घेतलेलं आहे या देशातील तमाम दलित शोषित समाजाचे करोडो समाजाचे एकच मसीहा आणि एकच भगवान ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अशा आमच्या भगवानाचा ज्यांनी या ठिकाणी एकेरी भाषेमध्ये संसदमध्ये बोलत असताना या अमित शहाना उल्लेख केलेला आहे त्याचा प्रथम या ठिकाणी जाहीर जाहीरित्या निषेध करीत आहे बाबासाहेबांनी बाबा या देशाला संविधान दिलं बाबासाहेबांनी एकशे चाळीस कोटी जनतेच्या संरक्षणात राज्यघटना दिली आणि या राज्यघटनेच्या अखतरीत जो निवडून येतो जो संसदेमध्ये बोलण्याची त्याला खऱ्या अर्थानं संविधानानं परवानगी दिली या दहा दहादा विचार करायला पाहिजे की बाबासाहेब एकट्या दुखट्याचे नाहीत करोडो देशवासियांचे बाबासाहेब आहेत भविष्यामध्ये अशा प्रकारचं वक्तव्य कोणीही केलं तर त्याला बहुजन समाज पार्टी कुमारी मायावती आणि बहिणीचा प्रत्येक कार्यकर्ता हा केर दिल्ली म्हणजे दिल्लीपासून गल्लीपर्यंत त्यांना विरोध केल्याशिवाय राहणार नाही आजच्या धरडा प्रदर्शनानिमित्ताने आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत की खऱ्या अर्थानं त्यांनी आमच्या भगवानांचा आम बाबासाहेबांचा अवमान केलेला आहे त्यांनी तात्काळ या ठिकाणी खरं तर राजीनामा दिला पाहिजे आणि ते राजीनामा देत नसतील तर त्यांचा राजीनामा राष्ट्रपतींनी त्यांना बडतर्फ करावं आणि ते जर नाही केलं तर देशामधला बसपाचा कार्यकर्ता या अमित शहाला भविष्यामध्ये फिरू देणार नाही असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो आणि पुन्हा एकदा या दुर्दैवी घटनेचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो अमित शहा बहुजन समाज पार्टीच्या वतीने सोलापूर जिल्ह्याच्या वतीने अमित शहाच्या राजीनाम्यासाठी मागणी करत आहोत वास्तविक पाहता संविधानाला पंच्याहत्तर वर्ष झाले म्हणून डिबेट होतं संविधानामध्ये काय आहे संविधानामध्ये काँग्रेसने सत्याहत्तर दुरुस्त्या केल्या भाजपनी बावीस दुरुस्त्या केल्या या सगळ्या दुरुस्त्या कशासाठी केल्या याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे होती परंतु ना काँग्रेस चर्चा करते ना भाजप चर्चा करते काँग्रेस भाजपवर टीका करते भाजप काँग्रेसवर टीका करते आणि अमित शहानी जे सांगितले आंबेडकर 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 अरे इतका नाम भगवान का लेते तो सात जन्म का स्वर्ग प्राप्त होता बाबासाहेबांमुळे नुसतं आम्हाला नाही रे अमित शहा या देशातल्या प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य समता बंधुता मिळून स्वर्ग प्राप्त झाले तुला माहित न बहुजन समाज पार्टी त्याचा जाहीर निषेध करते आणि त्याला संसदेमध्ये आणि संसदेच्या बाहेर सुद्धा बहुजन समाज पार्टी फिरू देणार नाही सोलापूरच्या वतीनं ना आम्ही जाहीर निषेध करतोय सोलापूरला अमित शहा जेव्हा येईल त्यावेळेस अमित शहाला जोडो मारो आंदोलन सोलापूरचा आंबेडकरवादी कार्यकर्ता आणि बहुजन समाज पार्टीचा कार्यकर्ता केल्याशिवाय राहणार नाही जय भीम जय भारत ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच बहुजन आवाज न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा